छत्रपती संभाजीराजेंबाबत विकिपीडियावर बदनामी, C M फडणवीस म्हणाले, असं लिखाण तात्काळ हटवा. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म विकिपीडियावर छत्रपती संभाजी महाराजांबाबत आक्षेपार्ह मजकूर लिहिला गेल्याची माहिती समोर आल्यानंतर शिवप्रेमींमध्ये संतापाची लाट उसळली आहे. विकिपीडियावर जाणीवपूर्वक खोडसाळ माहिती देऊन छत्रपती संभाजी महाराजांबाबत चुकीची माहिती पसरवली जात असल्याचा आरोप शिवप्रेमींकडून करण्यात आला आहे. आता मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी छत्रपती संभाजीराजेंवरील आक्षेपार्ह मजकुराची दखल घेतली असून विकिपीडियावरील मजकूर हटवण्याच्या सूचना दिल्या आहेत. छत्रपती संभाजी महाराजांबाबत विकिपीडियावर आक्षेपार्ह उल्लेख करण्यात आल्याचे समोर आल्यानंतर नव्या वादाला तोंड फुटलेलं आहे. छत्रपती संभाजीराजेंबाबत असलेल्या आक्षेपार्ह मजकुरामुळे शिवप्रेमींनी संताप व्यक्त करत हे जाणीवपूर्वक केलं जात असल्याचं म्हटलं आहे. विकिपीडियावरील मजकुराची गंभीर दखल घेत मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी सायबर विभागाच्या प्रमुखांना, आयजींना विकिपीडियाशी बोलून तो मजकूर तातडीनं हटवण्याच्या सूचना दिल्या आहेत.
ज्या प्रकारे विकिपीडियावर छत्रपती संभाजी राजेंच्या बद्दल आक्षेपार्ह लिखाण केलं गेलेलं आहे, या संदर्भात महाराष्ट्राचे सायबर विभागाचे जे प्रमुख आहेत आय जी सायबर यांना मी सांगितलं आहे की त्यांनी तात्काळ विकिपीडिया किंवा त्याची संबंधित जी यंत्रणा आहे त्यांच्याशी बोलणी करावी आणि त्यांना ते हटवून देण्याकरता त्या ठिकाणी सांगावं. जी काही प्रक्रिया त्याकरता करावी लागते ती प्रक्रिया करावी, पण अशा प्रकारचं आक्षेपार्ह लिखाण हे ओपन सोर्सवर अशा पद्धतीनं राहणं हे अतिशय चुकीचं आहे, त्यामुळे ते तिथनं निघालं पाहिजे. या दृष्टीने सगळी कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत.
सर, पण असं होतं की विकिपीडियावर नॉर्मली कोणी पण एडिट करू शकतं आणि ते टाकू शकतं, तर या संदर्भात काही ऐतिहासिक ज्या गोष्टी असेल त्या संदर्भात काही सूचना वगैरे करणार?
बघा, आपल्याला ही कल्पना आहे की विकिपीडिया हे काही भारतातनं संचालित होत नाही, हा एक ओपन सोर्स प्लॅटफॉर्म आहे, त्याचे काही नियम आहेत, त्या नियमानुसार त्याच्यामध्ये कोण लिहू शकतं याचं एडिटोरियल राईट्स काही लोकांना असतात. त्यामुळे अशा प्रकारे आपल्याला निश्चितपणे त्यांना हे सांगता येईल की ज्या ऐतिहासिक गोष्टी आहेत त्या गोष्टींचं असं तोडून मरोडून किंवा चुकीच्या पद्धतीनं लिहिणं हे योग्य नाही. या संदर्भात तुम्ही काहीतरी नियमावली तयार करा.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.